नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मुसळधार पावसामुळे मध्य आणि पश्चिम रेल्वे लोकल विस्कळीत. राज्यभरातून मान्सूनच्या परतीचा प्रवास सुरू झालाय. मुंबईत गेल्या दोन ते तीन तासांपासून मुसळधार पाऊस कोसळताना दिसतोय. मुंबईतील या मुसळधार पावसाचा फटका मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वे वाहतुकीला बसला असल्याचं पाहायला मिळाले. मध्य रेल्वेची वाहतूक अर्ध्या ते पाऊण तास उशिरानं धावत आहे. त्यामुळे संध्याकाळी ऑफिसमधून घरी परतत असताना प्रवाशांची मोठी गैरसोय झाली असून मोठ्या अडचणींचा सामना त्यांना करावा लागतोय. विजांच्या कडकडाटात अनेक ठिकाणी पाऊस सुरू आहे. अर्धा पाऊण तास लोकल ट्रेन उशिरानं धावत असल्याने मध्य आणि पश्चिम मार्गावरील रेल्वे स्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळाले. मुंबईसह उपनगरात देखील पावसानं हजेरी लावली आहे. मुंबईत मुसळधार पाऊस पडतोय. हवामान विभागाकडून मुंबईसाठी उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत रेड अलर्ट जारी केला असून त्यानंतर उद्या दिवसभरासाठी ऑरेंज अलर्ट असणार आहे. मुंबईसह ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांना देखील येलो अलर्ट उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत जारी करण्यात आला आहे.